जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने दुसऱ्या शिक्षक साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. या साहित्य संमेलनाच्या सुरुवातीला ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी उपस्थित होते. तसंच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा यांनी ग्रंथदिंडी स्वतः खांद्यावर घेत यात सहभाग नोंदवला. यावेळी शाळकरी विद्यार्थ्यांसाठी या पद्धतीचे उपक्रम राबवणं गरजेचं असल्याचं जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा म्हणाले.
जिल्हा परिषदेचे सीईओ साहेबांचे, शिक्षण अधिकाऱ्यांचे, सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो की अतिशय उपयुक्त असा आणि काळाची गरज असलेला हा कार्यक्रम या साहित्य संमेलनाच्या रूपाने आपण या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी तुमच्या आयोजकांचे सर्वांचेच मनापासून अभिनंदन करत नाही तर आभार सुद्धा मानतो सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने. कारण अनेक कार्यक्रमाच्या बाजारामध्ये जिल्हा परिषदला तर सगळे कार्यक्रमच कार्यक्रम असतात वर्षभर, प्रशासकीय पातळीवर अनेक कार्यक्रम होतात, परंतु सध्या अत्यंत आवश्यक असलेलं म्हणजे साहित्य संमेलन हे आपण जे काही साहित्य निर्माण केलंय त्याचा प्रचार प्रसार करण्यापुरता मर्यादित हा कार्यक्रम नाही. मी सोलापूर जिल्हा परिषदला 3 वर्ष सीईओ म्हणून काम केलं. अनेक शिक्षक, अनेक शिक्षिका, इव्हन काही शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय दर्जेदार लेखन केले, परंतु दुर्दैवाने ते लोकांपर्यंत जात नाही. त्याच्यामुळे आपण लिहिलेल्या पुस्तकाचं प्रदर्शनी असेल किंवा आपल्या लेखन साहित्याला वाव मिळावा म्हणून साहित्य संमेलन असेल, ह्याची अत्यंत गरज सध्या निर्माण झालेली होती. आणि मला वाटतं मीना साहेबांनी आणि त्यांच्या टीमने हा विषय लक्षात घेऊन ह्या संमेलनाचं आयोजन केलं, त्याच्याबद्दल मला त्यांचं खरा मनापासून कौतुक करावं वाटतं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबरोबर हे साहित्य संमेलन होतंय, हे आणखी त्यात दुधात साखर टाकल्यासारखा विषय आहे असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. मी विज्ञान क्षेत्रात शिकलेला विद्यार्थी आहे, साहित्याबद्दल मला जास्त माहिती नाही आहे, परंतु मराठी साहित्य माहिती करून घेण्यासाठी काही वेगळं शिकावं लागतंय असं मला कधी वाटत नाही. कारण जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण जे व्यक्त होतो ते आपल्या मराठी भाषेतून होतो. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेला उगाचच अमृताचा दर्जा दिलेला नाही. साहित्य किती दर्जेदार निर्माण होतं, ते किती लोकांपर्यंत पोहोचतं हा दुसरा विषय आहे. मुळात साहित्य निर्माण होतं का आणि निर्माण झालेल्या साहित्यावर समाजाची वाटचाल होती का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
विशेषतः या प्लॅटफॉर्मचा ज्यावेळी ॲज ए सीईओ म्हणून माझा काय अनुभव आहे ते मी तुम्हाला खऱ्या अर्थामध्ये सांगू तर आपल्याकडे काही असे कलावंत लोक आहे, असे रिअलमध्ये म्हणजे ग्राउंडमध्ये काम करणारे लोक आहे जे कधी सीईओ सोबत या कधी शिक्षण अधिकाऱ्यांसोबत इंटरॅक्शन करत नाही. त्यांना फक्त स्वतःची पुस्तक आणि स्वतःचे मुले आवडतात आणि त्यांना या ठिकाणी या प्लॅटफॉर्मला स्वतःचं काम करण्याची संधी भेटते आणि त्याला स्वतःच्या जे मागच्या 10 वर्षाचा, 15 वर्षाचा, 12 वर्षाचा अनुभव आहे ते या ठिकाणी ते सांगतात. काही लोक जे इंट्रोवर्ट आहेत ते पुस्तक लिहून सांगतात, काही एक्सपर्ट आहे ते सूत्रसंचालन मार्फत सांगतात, पण खऱ्या अर्थामध्ये या ठिकाणी त्यांचा स्वतःचा अनुभव डिस्प्ले करण्याची, सादर करण्याची या ठिकाणी संधी भेटते. आणि खऱ्या अर्थामध्ये असे लोक आपल्या शिक्षण डिपार्टमेंटला पुढे घेऊन जाणारे लोक आहेत. आणि जे या ठिकाणी सहभागी होणार आहे, ज्यांना संधी भेटली ते चांगलं आहे, ज्यांना नाही भेटली, कारण आपल्याकडे लिमिटेड एका दिवसाचा वेळ असतो, काही लोकांच्या पुढच्या वर्षात संधी भेटणार आहे. आणि यामध्ये असं पण वाटतो की काही काही अशी पुस्तक आहे आणि काही काही अशी पेंटिंग आहे जिसको की सेपरेटली शिक्षक नसला तरी पण ते ऍज ए लेखक म्हणून स्वतःचं नाम करू शकतो, ऍज ए पेंटर म्हणून स्वतःचं नाम करू शकतो. म्हणजे आपल्याकडे रिअल मध्ये कला या आर्टचा जर स्किल बघितला तर खूप मोठा एक संच आपल्याकडे ऑलरेडी उपस्थित आहे. एक बहुत ज्यादा कॉम्पिटेटिव्ह ऍटमॉस्फिअर मधून निवडून आलेले आपल्याकडे शिक्षक आहेत आणि त्याचा बेनिफिट आपले ग्रामीण भागाचे इतके मुलं मुली आहे, पालक आहे, ते घेत आहेत. मागे एक दोन वर्षामध्ये आपण प्रत्येक शाळामध्ये क्रीडा स्पर्धा आयोजित केली, प्रत्येक शाळामध्ये आपण स्वदेश कार्यक्रम ऑर्गनाईज केला. त्यामध्ये माझी जे आपले मुलं आहेत त्यांच्यासोबत इंटरॅक्शन करणे आणि त्यांच्यासोबत आपला संवाद वाढवण्याचा आपण प्रयत्न केला. तो म्हणजे एक जबाबदारी आपली आहे मुलांना चांगला करण्याची, त्यांना चांगला समजून शिकवण्याची, त्यासोबत पालकांची पण जबाबदारी आहे. त्यासोबत जे शाळामधून घडून गेलेले आहे असे मुलांना आपण रोल मॉडेल करून जर दाखवला तो एक जिल्हा परिषदेच्या शाळाचा जे विजन आहे, ज्याचा एक दृष्टिकोन आहे लोकांचा, ते आणखी पॉझिटिव्ह होऊ शकतो. त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे.